सर्वांना सविनय जय भीम. मी कांचन सुनील मुन, एक शिक्षिका कवयित्री आहे. मी निर्मल टाउनशिप, हडपसर, पुणे इथे राहते. या ठिकाणी जे सम्राट बुद्ध विहार आहे तेथे मला नुकताच 2 जानेवारी ला मिळणारा फुले फेस्टिवल आंतरराष्ट्रीय फुले समाजरत्न पुरस्कार यासाठी निवड झाली आणि हे कळताच येथील संयुक्त बुद्ध विहार म्हणजे पूर्ण हडपसरमधील सर्व बुद्धविहार मिळून एक छानसा माझा सत्कार सर्वांनी केलेला आहे. अध्यक्ष आहेत बडेकर सर आहेत, कांबळे सर आहेत, त्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानते आणि त्यांच्यामुळे मला ही एक नवीन आणखी प्रेरणा भेटली आहे. आणि सर्वांना मला हेच सांगायचं आहे की आपले जे फुले, शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार घेऊनच आपण पुढे गेले पाहिजे आणि आपला भारत देश एक विकसित भारत देश आणि बुद्धमय भारत देश झाला पाहिजे याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. भारतीय संविधान वाचवलं पाहिजे आणि ते सर्वांनी त्यासाठी प्रयत्न केलं पाहिजे. जो पूर्ण बौद्ध समाज आहे त्या सर्वांनी फुले, शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन पुढचं पाऊल टाकलं पाहिजे आणि आपले जे भारतीय संविधान आहे ते आपण सर्वांनी वाचवलं पाहिजे. सर्वांनी जो माझा अभिनंदन केले आहे, सत्कार केला आहे, त्या सर्व कार्यकारिणीचे मी मनापासून आभार मानते आणि जय भीम, जय संविधान, जय भारत.
नमो बुद्धाय. सर्वांना सप्रेम जय भीम. विहारामध्ये संगीताचं प्रयोजन काय, तर खऱ्या अर्थानं अंतरंग आणि बाह्यरंग आनंदित करण्यासाठी, उल्हासित करण्यासाठी आणि त्याचबरोबर प्रेरणा देण्यासाठी सर्व बौद्ध बांधवांना आणि त्याचबरोबर समाजातील इतर घटकांना संगीत हे अत्यंत उपयोगी पडतं. संयुक्त बुद्ध कृती समितीच्या वतीने गेली वर्षभर या हडपसरच्या पंचक्रोशीमध्ये खऱ्या अर्थानं सर्व समाज बांधवांना, आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांना, महिला, तरुण आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना एकत्र आणून विहाराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सत्कार केलेला आहे. तरुणांना उद्योजकाकडे घेऊन जायचं ठरवलेलं आहे. महिलांना खऱ्या अर्थानं सक्षम करण्यासाठी बचत गट निर्माण केलेला आहे. त्याचबरोबर आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. बाबासाहेबांच्या कार्याला हातभार लावण्याचा आज आपण प्रयत्न करत आहोत. महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण भारतातील बौद्ध बांधवांना, आंबेडकर चळवळींना विनंती करू इच्छितो की आपण या संघटित व्हा आणि खऱ्या अर्थानं संघर्ष आपल्या प्रगतीसाठी करा. शैक्षणिक क्षेत्रात, उद्योग क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, औद्योगिक क्षेत्रात, त्याचबरोबर वैज्ञानिक क्षेत्रात, कला क्षेत्रात सर्व अर्थाने पुढे जाऊया आणि खऱ्या अर्थानं जे काही काम बाबासाहेबांचं उर्वरित राहिलेलं आहे ते आपण पुढे घेऊन जगामध्ये बाबासाहेबांना वंदन करूया या कामाच्या रूपाने, असं मी आव्हान करतो.
मी सम्राट अशोक बुद्ध विहाराचा एक सभासद आहे आणि या विहारातून जे काही उपक्रम आम्ही राबवतो त्यापेक्षा अजून दुसरे उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. काही तळागाळातले कलाकार आहेत, साहित्यिक आहेत, कवी आहेत, गायक आहेत, यांना एकत्र करायचं आहे आणि त्यांना एकत्र करून एक वेगळी संघटना आपण म्हणजे उभी करूया. तळागाळात गेलेले जे काही कलाकार आहेत, रसातळाला गेलेले कलाकार आहेत, त्यांना एक ऊर्जा देऊया, त्यांच्यात एक स्वाभिमान तयार करूया, ही एक आपली भावना आहे. सम्राट अशोक बुद्ध विहार हे एक चळवळीचं केंद्र आहे, धार्मिक केंद्र आहे. सगळ्या बाबतीत आमचं विहार जे आहे ना ते अगदी सगळ्या बाबतीत आघाडीवर आहे. आम्ही धार्मिक चळवळ उभी करणार आहे आणि संघटित आपल्या बौद्ध समाजाला संघटित करणार आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी या चळवळीत सहभागी व्हावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय भीम.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय शिवराय. माझं नाव अशोक भगवान सरवदे आहे. आम्ही जो इथं उपक्रम राबवतो बरेचसेच महिलांसाठी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या काळेपडळ आणि हडपसर परिसरामध्ये आम्ही बुद्ध परिषद घेणार आहोत. त्याचप्रमाणे महिलांना लघु उद्योग बचत गटाच्या माध्यमातून देणार आहोत. परत येणाऱ्या काळामध्ये इथे गोरगरिबांचे लग्न होतील किंवा त्यांना आपल्याकडनं काही प्रमाणात मदत होईल ह्या हिशोबाने आम्ही कार्यरत करणार आहोत. सर्व बुद्ध बांधवांना विनंती करतो, आव्हान करतो की त्यांनी दर रविवारी सम्राट अशोक बुद्ध विहारामध्ये यावे आणि बाबासाहेबांनी दिलेलं स्वप्न भारत बुद्धमय करण्याचं आपल्याला म्हणजे पूर्ण करायचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात दर रविवारी विहारात यावे एवढंच सांगतो. जय भीम.